पुंडलिकावर देव, श्री ज्ञानदेव, पंढरीनाथ भगवान की. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. पुढे, पुढे, पुढे.
अहो महाराज, कुठे चाललाय? आपण तर आपण पुस्तक वाचण्याचं करतोय, मग चल ग सखे कुठं?
हो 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 हो, अरे मी विसरूनच गेलो. मला वाटलं पंढरीला जायचं आहे म्हणून मी पंढरीला गेलो.
असंच करता तुम्ही.
हो, सॉरी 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 सॉरी. मंडळी, आज आपण भारूड ऐकणार आहे ते पुस्तकांचं भारूड, अनोखं, आगळं वेगळं आणि सर्वांगाने सजलेलं असं भारूड करणार आहे. ऐकायचं ना मंडळी? तयार आहात का? चला तर मग ऐकूया पुस्तक भारूड. वा बाबा वा, सहभागी व्हा, शंका मनात आणू नका, सहभागी व्हा, तुम्ही सहभागी व्हा. अरे वा बाबा वा, सहभागी व्हा, शंका मनात आणू नका, सहभागी व्हा, तुम्ही सहभागी व्हा. हो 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 हो.
महाराज, मला सांगा, सहभागी अहो महाराज, मला सांगा, सहभागी व्हा सहभागी व्हा म्हणजे तरी काय?
म्हणजे तरी काय? म्हणजे वाघाचे आणि कुत्र्याचे हो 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 हो. सहभागी व्हा, सहभागी व्हा म्हणजे तरी काय? ऐकायचंय ना मंडळी? हो, आम्ही हा पुस्तक रूपी ज्ञान यज्ञ सुरू केलेला आहे आणि या ज्ञान यज्ञाचा तुम्ही सर्वांनी लाभ घ्यावा म्हणून मंडळी या पुस्तक रूपी ज्ञान यज्ञामध्ये तुम्ही सहभागी व्हा म्हणून तर म्हणतोय, वा बाबा व्हा, सहभागी व्हा, शंका मनात सहभागी व्हा. अरे बोला, व्हा बाबा व्हा,
सहभागी व्हा,
हो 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 हो.
अहो पण महाराज, मला एक सांगा, यामध्ये सहभागी झालो नाही तर काय होईल?
काय होईल?
होय होय, काय होईल?
अरे काय होणार नाही ते सांगा. जर या पुस्तक रूपी ज्ञान यज्ञामध्ये तुम्ही सहभागी झाला नाही तर त्याचे परिणाम किती वाईट असतील ते ऐका मंडळी. हे राजा गोप्या मोन्या, ऐक माझ्या सोन्या. अरे राजा गोप्या मोन्या, ऐक माझ्या सोन्या. अरे सोडून दे मोबाईलचा नाद, नाही तर व्हावे लागतील गोन्या. आता सहभागी व्हा, वा बाबा व्हा, सहभागी व्हा. शंका मनात आणू नका,
सहभागी व्हा, आता सहभागी व्हा.
बोला वा बाबा वा,
सहभागी व्हा. शंका मनात आणू नका, सहभागी व्हा, आता
सहभागी व्हा. हो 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 हो.
अहो महाराज, पुस्तक आणि ग्रंथ वाचण्याचे फायदे काय?
अरे फायदे काय? पुस्तक आणि ग्रंथ वाचल्याने किती फायदे होतात. अरे असं म्हणतात, ज्याच्या घरामध्ये नाही पुस्तकाचं कपाट त्याचं घर आहे पाट. मग तुमच्या घरी आहे का पुस्तकांचं कपाट? कालच मी तुम्हाला व्हॉट्सअपवर 40 पुस्तकांची यादी पाठवलेली आहे. प्रत्येकाने फक्त 760 रुपयामध्ये ती पुस्तकं खरेदी करा आणि आपलं घर पुस्तकांच्या वैभवानं साजरं करा. म्हणून तर म्हणतोय, वा बाबा वा, सहभागी व्हा. शंका मनात आणू नका, सहभागी व्हा, आता सहभागी व्हा. अरे या पुस्तकांचे काय फायदे आहेत? काही फायदे आहेत, कितीतरी फायदे आहेत. बघूया आपण. ग्रंथ येता घरी, माहिती मिळेल खरी. अरे ग्रंथ येता घरी, माहिती मिळेल खरी. अहो अंधश्रद्धा दूर होईल घरच्या घरी हो. आता सहभागी व्हा, वा बाबा वा, सहभागी व्हा. शंका मनात आणू नका, सहभागी व्हा, आता सहभागी व्हा. हो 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 हो, सहभागी व्हा, सहभागी व्हा.
अहो महाराज, पुस्तक नियमित वाचल्याने होईल तर काय?
पुस्तक नियमित वाचल्याने होईल काय? अरे काय होणार नाही. पुस्तक वाचण्याच्या जीवनामध्ये किती फायदे आहेत. पुस्तकांमुळे आम्ही घडलेलो आहोत. आज आम्ही इथं शिक्षक म्हणून केवळ पुस्तकांमुळेच उभा आहोत. तुमच्या समोर आज आम्ही पुस्तक रूपी ज्ञानांमुळेच उभा आहे. म्हणून हे पुस्तक वाचण्याचा तुम्हाला जो फायदा आहे तो मंडळी सांगतो. पुस्तक नियमित वाचण्याचा नियम तुम्ही पाळा.
नियम तुम्ही पाळा.
अरे पुस्तक नियमित वाचण्याचा नियम तुम्ही पाळा.
पुस्तक नियमित वाचण्याचा नियम तुम्ही पाळा.
अरे येणाऱ्या अडचणींना बसेल त्याने आळा. आता सहभागी व्हा, वा बाबा वा, सहभागी व्हा. शंका मनात आणू नका, सहभागी आता सहभागी व्हा. हो हो हो.
पण महाराज, आम्हाला तर कट्ट्यावर गप्पा मारायला खूप मजा येते.
हो हो, मी बघतोय शाळा सुटली की आमची मंडळी कट्ट्यावर गप्पा मारण्यात, मोबाईलवर गेम खेळण्यात सर्वजण वेडे झाले आणि पुस्तकापासून खूप दूर गेले. त्याचे परिणाम इतके वाईट व्हायला लागलेले आहेत. घराघरातून आज तक्रार आले, आमचा मुलगा मोबाईल घरी गेल्यानंतर सोडत नाही. तर या मोबाईलचे किती तोटे आहेत. म्हणून तर म्हणतोय, कट्ट्यावर गप्पा मारण्यात आहे खूप मजा.
कट्ट्यावर गप्पा मारण्यात आहे खूप मजा.
अरे कट्ट्यावर गप्पा मारण्यात आहे खूप मजा.
कट्ट्यावर गप्पा मारण्यात आहे खूप मजा.
अरे वेळ निघून जाते, मिळते आयुष्याची सजा. आता सहभागी व्हा, वा बाबा वा, सहभागी व्हा. शंका मनात आणू नका, सहभागी व्हा, तुम्ही सहभागी व्हा.
पण महाराज, तुम्ही म्हणताय पुस्तक मेळाव्यात सहभागी.